पाचोरा तालुक्यातील शिंदाड, सातगाव डोंगरी, वाडी शेवाळे, पिंपळगाव हरेश्वर, कडेवडगाव, पिंपरी वरखेडी आदी गावांमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानाची आज मंत्री गिरीश महाजन यांनी पाहणी केली. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधताना मंत्र्यांनी त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. बहुतांश भागात शेतात पुराचे पाणी साचलेले होते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हाती काहीच लागणार नाही अशी परिस्थिती आहे. अनेक गावांमध्ये घरांची पडझड, पशुधनाची हानी, संसारोपयोगी साहित्य, धान्य, चारा आदींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. ग्रामीण भागातील रस्ते, पुलांचे नुकसान अशी प्रचंड वाताहत झाली आहे. शिंदाड गावालगत असलेला पेट्रोल पंप सुद्धा पूर्णपणे वाहून गेला आहे. पिंपळगावला पाणीपुरवठा करणाऱ्या घोडसगाव धरणाच्या भिंतीला पडलेले तडे देखील खालील गावांची चिंता वाढवणारे आहेत. शेतकऱ्यांना तत्काळ मदत उपलब्ध होईल तसेच नुकसानाचे पंचनामे तातडीने पूर्ण व्हावे यासाठी प्रशासनास आवश्यक निर्देश दिले आहेत. हजारो जनावरे मरण पावली आहेत, हजारो वाहून बेपत्ता आहेत. शेतकरी कष्टकरी परत एकदा हवालदिल झालेला पाहायला मिळाला आहे. या नुकसानग्रस्त भागाला भेट देऊन मदत, पुनर्वसन तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी तत्काळ पंचनाम्याचे आदेश देऊन नुकसानग्रस्त जनतेला मदतीचे आश्वासन दिले आहे. याप्रसंगी आमदार श्री किशोर पाटील, जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद, जिल्हा परिषद सदस्य मधुकर भाऊ काटे, सामाजिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता श्री प्रशांत सोनोने यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, प्रांत अधिकारी भूषण अहिरे, तहसीलदार विजय बनसोडे, कृषी विभागाचे कर्मचारी आणि इतर शासकीय कर्मचारीसह स्थानिक ग्रामस्थ व शेतकरी बांधव उपस्थित होते.
होते की सत्तर ऐंशी वयाचे लोक म्हणत होते, आमच्या आयुष्यात आम्ही पहिल्यांदा बघितलं एवढ्या वर्षात.
कधी एवढं काय झालं, अर्धा एक दोन तासामध्ये महिना दोन महिन्याचा पाऊस सोडून गेला.
हो. हो हो आणि सकाळी ते.
प्रवीण जाऊ दे आपलंच आहे.
त्या दिवशी तो सातगाव पडला ना, तो इकडे एक खंबीर होता.
त्या दिवशी फक्त एकच गाव झालं होतं
अरे भाई, मोबाईल मागे घे ना. बाबू इकडनं पाहिजे फोटो.
आणि आम्हाला असं वाटलं की बुवा आता तुमच्याशी बोलणं झालं.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
भाऊ, काय सांगणार आज पाहणी दौरा जळगाव सहित जामनेर, पाचोरा या ठिकाणी ढगफुटी मोठ्या प्रमाणात झालं, अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. कधी न पडणारा पाऊस हा याच ठिकाणी पडलेला पाहायला मिळतो ते.
नाही, कालपासून आपण बघतायत खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जळगाव जिल्ह्यात विशेष करून तीन चार तालुक्यांमध्ये झालेला आहे. त्यात सगळ्यात जास्त मला असं वाटतं की पाचोरा तालुक्यामध्ये या ठिकाणी ही सगळी ढगफुटी सदृश्य परिस्थिती आहे आणि वरून पावसाचा फोर्स इतका होता, नद्यांना नाल्यांना इतका पाणी आला की जे गावं आहेत तिथले सगळे पूल ब्लॉक झाले आहेत.
जे ब्रिज होते त्यातून पाणी जाऊ शकलं नाही कचरा आल्यामुळे, आणि गावामध्ये पाणी शिरलं आणि पाणी शिरल्यामुळे संपूर्ण गावामध्ये मागे तो फुगवटा तयार झाला, त्यात गावांमध्ये पाणी शिरलं. अनेक जनावरं या ठिकाणी पाण्यामध्ये वाहून गेलीत, जी बांधलेली होती ती त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलीत. गोठ्यामध्ये सात सात आठ आठ दहा दहा फूट पाणी होतं, त्यामुळे या भागात जवळपास गाई म्हशी वगैरे मोठी जनावर धरली बैल तर पाच सहाशे जनावरं या ठिकाणी गेलीत. लहान मोठी धरली तर दोन हजाराच्या वर, म्हणजे बकऱ्या वगैरे कोंबड्या जर आपण धरल्या तर दोन हजाराच्या वर जनावरं या ठिकाणी दगावलेली आहेत. शेतीचं मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. या पावसामुळे शेती अगदी खरडून वाहून गेलेली आहे, पण शेतीमध्ये तर खालती दगडच राहिलेला आहे, माती नावाची वस्तूच राहिलेली नाही, त्यामुळे शेतकऱ्याचं एवढं नुकसान आहे. ज्या ठिकाणी पिकं उभी होती ती वाहून गेलेली आहेत, फळबागा होत्या, मोसंबीच्या असतील, केळी असतील, या वाहून गेलेल्या आहेत आणि खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. पण पावसाचं प्रमाण जेवढं होतं, कारण अगदी म्हणजे तासाभरात दोन तासामध्ये महिन्याभराचा पाऊस, अगदी मुसळधार पाऊस हा एकाच वेळेला पडल्यामुळे सगळं अचानक हे संकट सर्वांवर या ठिकाणी आलेलं आहे. आणि इथेच नाही, मला असं वाटतं की नांदेडला आपण बघतात, आपण सोलापूरला बघितलं असेल, जालन्याला तर पूर्ण शहर पाण्यामध्येच होतं कालपासून, लातूरला तीच परिस्थिती आहे. अनेक ठिकाणी ही परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे. खरं निसर्गाचं चक्रच बदललेलं आहे मला असं वाटतं. आता आपण बघतो तीन चार पाच वर्षापासून मेमध्ये कुठे बर्फ पडतो आहे, कुठे पाऊस पडतो आहे, कुठे वादळ होतं आहे. आता पावसाळ्यामध्ये सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस, म्हणजे पूर्वी असं कधी झालं नाही, म्हणजे इतक्या वर्षामध्ये कुणी बघितलं असेल शंभर वर्षामध्ये त्याच्या आधी इतका मोठा पाऊस अगदी दोन तीन तासामध्ये पडून जातो आणि त्यामुळे अचानक नदींना पूर आल्यामुळे ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे. शासनाच्या वतीने आम्ही सर्वांना म्हणजे सगळी मदत जी असेल ती देण्याचा प्रयत्न करतो आहोत. पंचनामे सुरू आहेत, ज्यांना आता घरं नाहीत ते वाहून गेले आहेत त्यांना राहण्याची व्यवस्था केली आहे, जेवणाखावण्याची व्यवस्था केलेली आहे. पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत आणि म्हणून आमचे सगळे प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी काम करतायत. दोन तीन दिवसात पंचनामे झाले की तात्काळ मदत आम्ही या सर्व लोकांना त्या ठिकाणी देणार आहोत. आणि शेती जी खरडून वाहून गेलेली आहे त्याचे पंचनामे आम्ही करतो आहोत. एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे जी जी मदत आहे ती सगळी आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
भाऊ, अनेक ठिकाणी जे आहे रस्त्यांचा रस्ते खचलेले आहेत, संपर्क तुटल्यामुळे आज पण आपले अधिकारी कर्मचारी पोहोचू शकलेले नाहीत.
अनेक ठिकाणी जे छोटे पूल आहेत ते वाहून गेलेले आहेत, वरचे स्लॅब त्या ठिकाणी निघून गेलेले आहेत, रस्ते वाहून गेलेले आहेत, दळणवळणाला प्रॉब्लेम येतो आहे. ही परिस्थिती पण या ठिकाणी आहे. तात्काळ दुरुस्तीचे आदेश पी डब्ल्यू डीला, जिल्हा परिषद बांधकाम खात्याला आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत. एक दोन दिवसामध्ये तात्पुरता मुरूम टाकून त्या ठिकाणी काही भरती करून त्या ठिकाणी रस्ते पूर्ववत केले जातील.
भाऊ, राज्याच्या कॅबिनेट बैठकीमध्ये आज सर्वच आमदारांनी जे आहे अतिवृष्टी झाल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शासनासमोर ठेवलेली आहे. या संदर्भात नेमका शासनाच्या काय उपाययोजना असणार आहे किंवा काय निर्णय घेतले जाणार आहे, आपली काय मागणी असणार आहे आपल्या मतदारसंघाच्या माध्यमातून?
नाही, कॅबिनेटला मी होतो, कॅबिनेटला दीड वाजेपर्यंत मी बसलो, लगेच दोन वाजता विमान घेऊन मी इकडे आलेलो आहे. पण काही भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. आता नांदेड जर आपण बघितलं, नांदेडमध्ये काही शिल्लकच राहिली अशी परिस्थिती आहे. बाकी जिल्ह्यात लातूर पण आहेत, आपलाही काही भाग आहे की त्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे अनेक जिल्ह्यांमध्ये. म्हणजे मी मुद्दामून तेवढाच नामोल्लेख या ठिकाणी केलेला आहे, पण खूप महत्त्वाचे असे सात आठ जिल्हे आहेत की त्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि निश्चित शासन त्या बाबतीमध्ये गांभीर्याने विचार करत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की एकदा सगळा दोन तीन दिवस हे होऊन जाऊ द्या, कारण पावसाचा पाऊस थांबतच नाही आहे. नांदेडला तर सतत महिनाभरापासून एका दिवसाआड पाऊस पडतो आहे आणि विक्रमी पाऊस पडतो आहे. त्यामुळे मला वाटतं की जर तशी परिस्थिती असेल तर ओला दुष्काळही ज्या जिल्ह्यात अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणी जाहीर केला जाईल.
हो, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे, काही ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे, मात्र नॉर्म्स लावताना शासनाने जे आहेत सरसकट सर्व शेतकऱ्यांना सारखे नॉर्म्स लावावे, कारण जे पिकं शिल्लक आहेत ते पण काही कामाची राहिले नाही, केवळ अतिवृष्टी झाली म्हणून तसे नॉर्म्स लावू नये असं.
निश्चित त्या बाबतीत सूचना जिल्हाधिकाऱ्यांना तर माझ्यासोबतच आहेत, प्रांत आहेत, तहसीलदार आहेत, त्यांना सगळ्यांना देण्यात आलेले आहेत, शासनाने दिलेले आहेत. आता पाऊस थांबलेला आहे, शेतामध्ये अजून एक एक दोन दोन फूट पाणी आहे, ते पीक जरी उभं असलं, कापूस आमच्याकडे जास्त आहे, मग काय, पण ते काही पुढे कामात येणार नाही आणि म्हणून त्याचं सरसकट पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत.
मुक्ताईनगर.
आणि पेट्रोल पंपामध्ये जवळपास आठ ते नऊ फूट पाण्याची पातळी ही होती की जिथं आपण उभे आहे तिथं साधारण एक साडेसात ते आठ फुटाच्या वर समजा इथं पाणी होतं आणि पाण्याचा प्रवाह हा कधी नव्हे तो इतका मोठ्या प्रमाणावर होता की जेणेकरून कोणालाच काही वाचवणं किंवा काही हे करणं हे शक्य नव्हतं. जर का कोणी वाचवायला गेलं असतं तर त्याची जीवितहानी फार मोठ्या प्रमाणावर झाली असती. नुसतं पेट्रोल पंपच नाही तर पुढे माझं पोल्ट्री फार्मचं दोन शेड होते, त्यातले साधारण एक तीन हजार कोंबड्या त्या सुद्धा पूर्ण म्हणजे वरच्या पत्रांसहित त्या पूर्ण वाहून गेलेल्या आहेत. बाजूला शॉपिंग कॉम्प्लेक्स जे आहे ते ते त्याचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्याच्या बाजूला एक वेल्डिंग वर्कशॉपचं दुकान होतं, त्याच्या पूर्ण मशिनरी ह्या वाहून गेलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने या याच्यामध्ये जर का म्हटलं तर साधारण दीड ते पावणे दोन कोटीच्या घरामध्ये नुकसान या जवळपास या पेट्रोल पंप, पोल्ट्री फार्म आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स म्हणून समजा माझं झालेलं आहे. तरी शासनाने.